उमरगा विधानसभा मतदारसंघातील विविध प्रश्नासंदर्भात सामाजिक कार्यकर्ते सातलिंग स्वामी यांचे उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण.
जय जवान, जय किसान, वंदे मातरम, वंदे मातरम. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. जय मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा. वंदे वंदे, जय जवान.
शहरामध्ये अस्वच्छता अशा अनेक विविध प्रकारच्या समस्या लोकांना भेडसावतात. उमरगा शहरामध्ये गेल्या 15 दिवसामध्ये डास डेंग्यूमुळे दोन बालकाचा मृत्यू झाला. दोन बालकाचा मृत्यू झाल्यामुळे कोणत्या अधिकाऱ्यावर त्याची जबाबदारी देणार, त्याच्यावर कारवाई करणार, त्या संदर्भामध्ये असे अनेक विविध विषय आहेत. जे महिन्याला शासनाचे मानधन मिळतात, ते मानधन व्यवस्थित मिळत नाही. ते मानधन 1 ते 5 तारखेपर्यंत मानधन द्यावं. शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्यावा. शेतकऱ्यांचं पेरणीपासून काढणीपर्यंतचं जे आहे ते MRSमध्ये कामे, सर्व कामे MRSमध्ये करावे. शेतकऱ्यांना रात्री वीज न देता दिवसा वीज द्यावी. भलं मोफत नको, त्या दिवसा वीज दिलेले तुम्ही काय 10-12 तास वीज देताय त्याचे तुम्ही पैसे घ्या, पण वीज दिवसा द्या. उगाच आम्ही शेतकऱ्याला वीज मोफत देतोय हे शेतकऱ्यांना आमिष दाखवू नका. शेतकऱ्यांना रात्री अपरात्री शेतात जाऊन पाणी देताना धोका होऊ शकतो, त्यामुळं शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यात यावी. उमरगा शहरामध्ये विजेचा लपंडाव होतो. उमरगा शहरामध्ये सुरळीत वीज चालू नाही. त्या संदर्भामध्ये व अनेक असे विषय आहेत, त्या संदर्भामध्ये मी आज या उपविभागीय कार्यालयासमोर आंदोलनाला बसलेलो आहे.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, वंदे मातरम, वंदे मातरम. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.